नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकणी पद्धतीची चिकन करी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम मस्त लागते. तुम्ही वेगवेगळ्या भागामध्ये गेला तर वेगवेगळ्या पद्धतीने चिकन करी किंवा चिकन असं बनवलं जातं. तर कोकणातली एक पारंपरिक पद्धत आहे, तर आज मी तीच पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कोकणामध्ये ज्या पद्धतीने चिकन करी बनवली जाते तीच पद्धत आज मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर करायला अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. त्याचबरोबर यामध्ये ओल्या नारळाचा वापर केला जातो, त्यामुळे चिकन करी चवीला एकदम मस्तच लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. या अगोदर सुद्धा आपण बऱ्याच चिकनच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. काळं चिकन, गावरान chicken rassa, गावरान कोंबडीचा रस्सा किंवा चिकन बिर्याणी अशा खूप साऱ्या रेसिपी मी या अगोदर तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यातल्या काही रेसिपीच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कोकणी चिकन करी बनवण्यासाठी आज आपण सुरुवातीला साहित्य पाहूया. तर इथे मी हे चिकन घेतलंय, हे बॉयलरचं चिकन आहे. तुमच्याकडे देशी चिकन मिळत असेल तर देशी चिकन तुम्ही चिकन करीसाठी वापरू शकता, त्यामुळे ही चिकन करी चवीला एकदम मस्त लागते. पण या बॉयलर चिकनपासून एकदम चविष्ट अशी चिकन करी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी अर्धा किलोचं हे चिकन घेतलेलं आहे आणि इथे मी काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये तमालपत्र दोन घेतलेत, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं, चार तिखट लाल मिरच्या घेतलेत, चार ते पाच लवंगा घेतलेत, दोन दालचिनीचे तुकडे, एक वेलची घेतलेली आहे, त्याचबरोबर काळी मिरी पाच ते सहा घेतलेले आहेत. तर हा खडा मसाला आपल्याला वापरायचा आहे, यामध्ये मी दुसरा कोणताही मसाला वापरणार नाही. अगदी कोकणी पद्धतीने जसं चिकन करतात तीच पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तेल लागणार आहे. इथे मी लसूण आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, साधारण अर्धा इंचपेक्षा थोडासा जास्त आल्याचा तुकडा घेतलाय आणि एक वाटी नारळ खिसून घेतलेला आहे. तर हा अर्धा नारळ आहे, कारण अर्धा किलो चिकन इथे मी बनवते त्यामुळे अर्धा नारळ घेतलेला आहे. जर तुम्हाला एक किलोचं चिकन बनवायचं असेल तर तुम्ही एक अख्खा नारळ याला घालू शकता. आणि एक कांदा बारीक चिरून घेतलाय आणि दोन कांदे असे उभे कापून घेतलेत. तर हा कांदा आपल्याला फोडणीमध्ये घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला भाजून याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि एक चमचा लाल तिखट घेतले. तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल तर लाल तिखटाच्या ऐवजी तो तुम्ही वापरला तरी चालेल. आणि इथे मी हे या लाल तिखट मिरच्या घेतल्यात, त्यामुळे लाल मिरची पावडर मी थोडीशीच घेतलेली आहे. तर आपण चिकन बनवायला सुरुवात करूया.
चिकन बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवले. यामध्ये आपल्याला चार चमचे तेल घालायचं आहे. आपण चिकन करी बनवतोय त्यामुळे यामध्ये तेलाचा वापर थोडासा मी जास्त करते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण तेल भरपूर असल्याशिवाय या चिकन करीला म्हणावी अशी चव येत नाही, म्हणून यामध्ये मी चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घेऊया. यामध्ये सुरुवातीला घालूयात तमालपत्र आणि कांदा घालूया. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्या छान गुलाबी रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप लाल कांदा आपल्याला करायचा नाही, गुलाबी किंवा लालसर असा करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा भाजून झाला. आता आपण यामध्ये धुवून घेतलेलं चिकन घालूयात. आता या तेलामध्ये हे चिकन मिक्स करून घेऊया. या फोडणीमध्ये छान चिकन आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तुम्हाला किती लोकांसाठी चिकन बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा एवढी हळद घातलेली आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर किंवा मालवणी मसाला घातला तरीही चालेल. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे चिकन न पाणी घालता पन्नास ते साठ टक्के शिजवून घेऊया. एक पाच मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया आणि तुम्ही पाहू शकताय चिकन पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. हे पहा, भरपूर असं हे चिकन पाणी सोडतं आणि या चिकनच्या पाण्यामध्ये आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या चिकन करीला खूप मस्त चव येते. जर यामध्ये तुम्ही पाणी घालून शिजवलं तर थोडंसं पानचट असं हे चिकन लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा चिकन करून बघा, एकदम मस्त असं चविष्ट चिकन तयार होतं. आता आपण याच्यावरती परत झाकण ठेवूया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे चिकन एक साठ टक्के शिजवून घ्यायचं आहे.
आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण हा खडा मसाला अगोदर भाजून घेऊयात. एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा खडा मसाला खूप आपल्याला जास्त भाजायचा नाही, फक्त थोडासा याला तांबूस असा रंग आला की गॅस बंद करायचा आणि खडा मसाला बाजूला काढून घ्यायचा. खडा मसाला भाजून एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि यामध्ये आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतलेला आहे. आता यामध्ये आपण खिसून घेतलेलं ओलं खोबरं घालूयात. तर इथे मी अर्धा नारळ खिसून घेतलेला आहे. तुम्हाला जर एक किलोचं बनवायचं असेल तर तुम्ही अख्खा नारळ यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण पण घालूया आणि हे छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कोकण म्हटलं की सुरुवातीला आपल्या समोर येतो तो म्हणजे नारळ. तर कोकणी रेसिपीमध्ये जास्तीत जास्त ओल्या नारळाचा वापर केला जातो आणि या करीसाठी सुद्धा फक्त ओला नारळ वापरला जातो आणि यामध्ये खडे मसाले घातले जातात, इतर कोणताही मसाला यामध्ये वापरला जात नाही. त्याचबरोबर यामध्ये फक्त कांद्याचा वापर केला जातो, टोमॅटो वापरला जात नाही. त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा वापरली जात नाही. जर तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल तर थोडीशी कोथिंबीर तुम्ही घालू शकता. आता हे छान लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा आणि ओलं खोबरं छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेतलंय, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे आपल्या चिकन करीला चव खूप मस्त येते. त्यामुळे असे लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा सगळा मसाला थंड करून घेऊया आणि नंतर आपल्याला हा मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. सगळा मसाला थंड झालेला आहे. सुरुवातीला आपण यामध्ये खडा मसाला घालून घेऊया आणि त्याचबरोबर कांदा आणि खोबरं सुद्धा यामध्ये घालूयात आणि थोडंसं पाणी घालूयात, साधारण दोन चमचे, आणि याचं छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. मसालाही आपला तयार झाला आणि आपलं चिकन सुद्धा शिजलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय मस्त दिसतंय. याला तेल किती मस्त सुटलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. अगदी तेलामध्येच हे चिकन मी शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला घालूयात. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, हे अगोदर मिक्स करून घेऊया. तर चिकनमध्ये किंवा मटण करताना अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर गरम पाणी घातल्यामुळे चिकनला किंवा या भाजीला तर्रीही छान येते आणि त्याचबरोबर याची चव सुद्धा वाढते. त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा. आता यामध्ये आपण घालूयात गरम पाणी.
चिकन करी खूप जास्त घट्टही नसते आणि खूप जास्त पातळसुद्धा नसते, त्यामुळे यामध्ये अजून थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. मस्त साधारण एक ग्लास एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला परत हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण पन्नास ते साठ टक्के अगोदर चिकन शिजवून घेतलं. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. आता परत आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन आपलं मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. वासानेच पोट भरलेलं आहे, इतकं मस्त असा वास येतोय आणि दिसायला सुद्धा एकदम सुंदर असं दिसतंय. तुम्ही पाहू शकताय बाजूने कट सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. तर इथे आपली कोकणी पद्धतीची चिकन करी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका भांड्यामध्ये मी चिकन करी ही काढून घेते. वेगवेगळ्या भागात गेला तर वेगवेगळ्या पद्धतीचं चिकन किंवा मटण तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्या त्या भागाची ती खासियत असते, वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतात. तर आज इथे आपण कोकणी पद्धतीची चिकन करी कशी तयार करायची ते पाहिलं. करायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे, थोडीशी वेगळ्या चवीची आहे. ओला नारळ वापरून कोकणमध्ये प्रत्येक भाजी बनवली जाते. तर हे चिकन सुद्धा चवीला एकदम भन्नाट लागतं, तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.